जायना हाला बा गाडा आता मला झोप खपायला लागली. कसं आहे मित्रांनो, कुकरवर काम करणं सगळ्याला सोपंच वाटते. रात्र रात्र सगळे डोळे फोडून काढा लागतात. पहा आमचा भाटे रात्रपासून जाळ लावणार आहे. दंडुकाय मोडून टाकायला जातन कोचायचं काय बा. हे पहा इकडे भट्टी मास्तर बंडा पडतही नाही लवकर, सनसन कामाही उरकन आला. वापले आली का टप्पर काली की नाही काले की वाले फिरला पण रात्रपासून आता डोळे फोडली. अजून इतकं राहिलंच कुठे 11-12 वाजता तोडायलाच. लोकाला वाटते यायला इतका रोज कसा काय पडायला लागला, 1000 आणि 1200 याला काय सांगावं पण. बघ कशी वाप निघायला लागली खालून वरण, डोळ्याची आग काढणाऱ्या माणसाची, जाळ घालणाऱ्याचा तर काही विचारच नाही. आणि हे पहा अशा ढेकळ्यानं गाडी पळवायला लागतात. चल गाडी लाव बा, थांबा मी गाडी लावतो मग व्हिडिओ बनवतो. पहा कसं खाली हात घालून घालायला लागलं, खाली हात घालून इळ्यानं काढा लागते म्हणा माय. हे पहा आमचा ढकली कसा गाडा ढकलायला लागला ढेकळानं. पहा तिकडे भट्टी मास्तर चेक दंडुका म्हणून गेला का की. सोपं नाही रे बापू कुकरवर काम करणं. रात्र रात्र जागून डोळ्याची आग व्हायला लागली. 2 नाही मिनटं बसाय टाईम भेट ना तिकडे पा गाडीनं धुपट सोडलंच. लय अवघड आहे हो काम कुकरवरलं. ते डबा खाली करा, इकडे एक भरा तर तवर ते येऊन बसते. 5 मिनिट दम नको इकडे, काम तर सारखं चालूच रात्रपासून. चला आता मित्रांनो गाडी खाली करून
100 आहे ना वाटायला मग.
हां
100 आहे ना वाटायला.
100 होणार नाही.
म्हणजे
हां कालचे किती 47 काली का काल?
40.
40च काली, 40 आणि हे 54 समजा 53 हळदीची. आणि बंड्याची काय झाली की आता बंड्याची बघायला लागतं त्याच्यावर.
40 आणि 40 80 झाली ना रे.
हो 80 झाले असतील.
मग आता 90 90 होतात वरे जातात.
गाडा ढकलायचा आहे.
त्याला हिरो पण काय हो काका.
जायना हाला बा गाडा आता मला झोप कपाळायला लागली.
यायला फार्या मागणार झाले रे.
हा?
आमच्या फार्या ते काढून टाक. या लोकांना फार्या मागणार आले.
नाही होय, दूर आहे हो म्हणा.
हा.
दूर आहे.
असं आहे का? आमचं चुकलं काय की
जवळ राहिलं. अरे जवळ राहिलं
थोडं डायरेक्ट टाकता फार
आमचं चुकलं काय की जवळ टाकायला होय.
काय हे असं
काहून दोघं तिघं दिसायला.
लांब नाही, एक जरा गावाला गेला चौघ जण.
पिक.
काल काढलं नव्हतं का त्याचा हे बियाणं?
दिवसाचे होत होते, दिवसाचे होत.
ते बोलतात ना वायू. बकऱ्याचा कार्यक्रम असतो.
अरे पाय काढ, पाय काढ, पाय कोणी घ्यायचं?
उंदरं येतात काय? का मटण फिटन खेळते काय काही? काय भाटे मटण फिटन खेळते काय?
तुला बघून
नाही, हे नुसते हिमायताला जातात, तेच पिऊन येतात. इकडं काय
कुठेला मोबाईल
किती फेडले पण गेल्या वर्षी हे लई होते, किती लई
गेली.
आता पुढच्या वर्षी असंच लावायचं का? असं लावून येतं, असं लावायचं पाणी कोणी पिये ना पाणी.
गिरी का?
लोक दांडा पण काढतात ना कडक, त्या कडक.
नको नको.